नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. राज्यातील अनेक आमदार, खासदार, पोलीस कर्मचारी यांनी स्वतःच्या खासगी गाडीवर आमदार, खासदार, महाराष्ट्र शासन, पोलीस लिहिलेले स्टिकर किंवा बोधचिन्हाचे स्टिकर सर्रास पाहायला मिळतात. मात्र हे स्टिकर लावणं आता महागात पडणार आहे, कारण अशा वाहनांवर आणि त्यांच्या मालकांवर थेट कारवाई करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टाने दिलेत. खासगी गाड्यांवर आमदार, खासदार, पोलीस, महाराष्ट्र शासन लिहून किंवा बोधचिन्हाचे स्टिकर लावून त्याचा गैरवापर केल्याच्या अनेक घटना समोर येत आहेत. आमदार, खासदार आणि पोलिसांशी संबंध नसतानाही नियमांचा भंग करत अशा प्रकारे गाड्यांवर स्टिकर लावले जातात. कायद्याच्या कचाट्यातून वाचण्यासाठी असे प्रकार होत असल्याचं आढळून आलंय. त्यामुळे मुंबई हायकोर्टानं आणि प्रादेशिक परिवहन कार्यालयाने अशा सर्व स्टिकरवर बंदी घातली आहे. खासगी वाहनांवर असे स्टिकर आढळल्यास कडक कारवाई केली जाणार आहे. स्टिकर्स अशा प्रकारे गैरवापरासंबंधी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर निकाल देताना उच्च न्यायालयाने कारवाई करण्याचे आदेश दिलेत. पाहूयात ही याचिका नेमकी काय होती. मुंबईतील टिळकनगर येथे राहणाऱ्या चंद्रकांत गांधी यांनी गाडीवर आमदार असं स्टिकर लावलं होतं. मात्र त्यांच्या घरात कोणीही आमदार नसल्याने त्यांच्या शेजाऱ्याने पोलिसात तक्रार केली. गुन्हा रद्द करण्यासाठी गांधी यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. दरम्यान हे प्रकरण गांधी आणि त्यांच्या शेजाऱ्यांनी न्यायालयाबाहेरच मिटवलं. मात्र या प्रकरणातील सुनावणी न्यायाधीश अजय गडकरी आणि न्यायाधीश नीला गोखले यांच्या खंडपीठापुढे झाली. त्यावेळी गांधी यांना आमदारांकडे असलेले अधिकृत स्टिकर कसे मिळाले? स्टिकर खरे आहेत की बनावट आहेत? खरे असतील तर विधानसभेच्या सचिवालयाने जारी केले असतील, ते गांधींना कुठून मिळाले? बनावट असतील तर अनेक लोक याचा गैरफायदा घेत असतील. त्यामुळे या सगळ्यांचा गांभीर्याने तपास व्हावा असे आदेश उच्च न्यायालयाने दिलेत. दुसरीकडे अनेक खासगी वाहनांवर पोलीस व महाराष्ट्र पोलिसांचं बोधचिन्ह दिसून येतं. त्या विरोधात पत्रकार विकी जाधव यांनी प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे तक्रार दिली होती. त्यानंतर कार्यालयाने असे प्रकार आढळल्यास कारवाई करण्याचे आदेश जारी केलेत. राष्ट्रीय प्रतीक आणि नावे कायदा एकोणीसशे पन्नास आणि मोटर परिवहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या तरतुदीतील नियमांचं पालन करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने आणि आर टी ओने दिले आहेत. त्यामुळे तुमच्या देखील गाडीवर असे स्टिकर लावले असतील तर त्वरित हटवा, अन्यथा कठोर कारवाईला तुम्हाला समोरं जावे लागेल. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.